आपल्या हातामध्ये काय आहे? तो फक्त प्रेझेंट टेन्स आपल्या हातामध्ये आहे. आणि आपण त्याचाच आता पूर्ण आपल्या धर्मग्रंथात सगळीकडे सांगितलेलं आहे की तुम्ही प्रेझेंटमध्ये राहिलं पाहिजे, आपण वर्तमान काळात राहायला शिकलं पाहिजे, कारण वर्तमान काळच आपल्या हातात असतो. ज्या वेळेला आपण वर्तमान काळात राहायला शिकतो ना, आपण बॅलन्समध्ये राहायला शिकतो, आपण संतुलनामध्ये राहायला शिकतो. आणि हे स्ट्रेस किंवा तणाव, तणाव म्हणजे काय की कुठलीही परिस्थिती आहे तर ती आपण कशा पद्धतीने हँडल करतो, बरोबर आहे. स्ट्रेस किंवा तणाव म्हणजे काय? आता आपण समजा एक उदाहरण द्यायचं की आपण कधीतरी ट्रॅफिकमध्ये अडकतो, खूप ट्रॅफिक असते आणि आपण ट्रॅफिकमध्ये अडकलेलो असतो. एखादा व्यक्ती पूर्ण शांतपणे बसलेला असतो, पण एखाद्याला असं हायपर होतो, आता ही कधी जाते की मी कधी रस्ता मोकळा होईल की कधी मी जाईन की, असं होतं की नाही. एखाद्याला खूप हायपर आणि एखादा व्यक्ती खूप शांत बसलेला असतो. म्हणजे परिस्थिती एकच आहे, पण ती आपण कशा पद्धतीने हँडल करतो त्याच्यावरती आपला सगळा स्ट्रेस किंवा आपलं टेन्शन अवलंबून असतं. मग हे जे सहजयोगा मेडिटेशन आहे हे आपलं आयुष्य अतिशय शांतपणे जगायला आपल्याला शिकवतं. आपलं आयुष्यामध्ये खूप म्हणजे प्रत्येकाचंच आयुष्य, कुणाचंच आयुष्य साधं नाही. इथून पुढे तुम्हाला तुमचं करिअर करायचंय, तुमच्या पायावरती उभं राहायचंय, खूप मोठे मोठे आयुष्यामध्ये गोष्टी घडणार आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला फेस करायच्यात, बरोबर आहे प्रत्येकाला. मग त्या परिस्थितीत आपण कसं शांत राहिलं पाहिजे, आपण कसं शांततेमध्ये आपलं आयुष्य जगलं पाहिजे, समाधानामध्ये जगलं पाहिजे, हे आपल्याला ह्या सहजयोगा मेडिटेशनमधून कळतं. आणि विद्यार्थ्यांसाठी तर हे इतकं महत्त्वाचं आहे की आजकाल आपण सगळीकडे ऐकतो बघा की आजकाल विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार झाले पाहिजेत, आपले आई वडील झटत असतात आपल्यावर चांगले संस्कार करण्यासाठी, आपले शिक्षक लोक आपल्यासाठी कष्ट घेत असतात, आपल्यावर चांगले संस्कार व्हावे. जर तुम्ही हे सहजयोगा मेडिटेशन केलं, आत्तापासून जर तुम्ही तुमचा बेस पक्का केला ना, तर तुमच्या आयुष्यामध्ये अतिशय चांगली व्यक्ती हे तुम्ही बनू शकाल. अतिशय संस्कारी, अतिशय चांगली व्यक्ती, समाजामधलं एक चांगलं व्यक्तिमत्व तुम्ही घडू शकाल. आणि आजकाल आता युवा शक्तींसाठी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ऐकलंच असेल सगळ्यांनी, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट पाहिजे. जेव्हा तुम्ही कुठे इंटरव्ह्यूला जाता त्यावेळेला तुमची पर्सनॅलिटी कशी आहे ती बघितली जाते. तर सहजयोगा मेडिटेशननी आपली पर्सनॅलिटी खूप सुंदर, खूप चांगली होते. त्यासाठी आपल्याला वेगळं काही एफर्ट घ्यावं लागत नाही. आणि वेलनेस थ्रू सहजयोगा, तर ह्या सहजयोगा मेडिटेशनचा सगळ्यात मोठा फायदा काय की आपलं आरोग्य पण चांगलं होतं. आता आपण हळूहळू इथून पुढे बघूयात की आपल्यामध्ये सगळी शक्ती आहे, सगळी एनर्जी आपल्यामध्येच आहे, आपल्याला बाहेर कुठेही काही शोधायचं नाही. आणि त्या जर सगळ्या शक्त्या आपल्यामधल्या जागृत झाल्या तर आपण आपलं जीवन अतिशय आनंदाने, अतिशय सुखाने, समाधानाने जगू शकतो. आपलं आरोग्य चांगलं राहू शकतं, आपलं एक चांगलं व्यक्तिमत्व घडू शकतं. अशा पद्धतीने हे सहजयोगा मेडिटेशन वर्क करतं. आता ह्याचं नावच आहे बघा सहज. सहज म्हणजे काय? अतिशय साधा आणि सोपा. आणि सहजचा दुसरा अर्थ काय की जन्मापासून आपल्या सोबत असलेला असा हा योग. योग म्हणजे काय की प्रत्येकामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे, तर आपल्यामधल्या शक्तीचा आणि ह्या निसर्गामधल्या शक्ती एकत्र येणं.
आता निसर्गामधली शक्ती म्हणजे काय, तर आपण आता शेतकरी आहे, तुम्ही सगळे शेतकऱ्यांचीच मुलं असाल, बरोबर आहे? मग आता शेतीमध्ये आपण बियाणे पेरतो, मग ते उगवून येतं ना. आपण ज्वारी पेरली तर ज्वारी येते, गहू पेरलं तर गहू येतो, त्याचा वृक्ष होतो. समजा एखादं बी पेरलं, त्याचा छान वृक्ष होतो, त्याला फळं येतात, फुलं येतात. मग हे कुठली तरी शक्ती करते, बरोबर आहे? आपण करतो का? आपलं काम काय की जाऊन बी पेरणं, त्याला पाणी देणं, खत घालणं, पण त्याचा किती मोठा वृक्ष होईल किंवा त्याला किती फळं येईल आपल्या हातात आहे का? तर ही निसर्गाची एक शक्ती करते. संपूर्ण निसर्गामध्ये एक शक्ती भरून आहे. असं म्हणायचे पूर्वीचे लोक की झाडाचं पान पण परमेश्वराच्या इच्छेशिवाय हलत नाही. तर ती जी शक्ती आहे, जी निसर्गामध्ये भरून राहिलेली शक्ती आहे, त्या शक्तीशी आपण एक होणं आणि ती शक्ती परत आपल्या नसानसातून वाहू लागणं, ह्याला हे सहजयोग म्हणतात. आणि हे आत्ता सरांनी खूप छान सांगितलं श्री माताजींच्या बद्दल. हा जो फोटो दिसतोय सगळ्यांना दिसतोय वरती फोटो, तर त्या सगळ्यांना दिसतोय. तर त्या परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी त्या स्वतः डॉक्टर होत्या. तर त्या स्वतः डॉक्टर होत्या आणि त्यांनी 5 मे 1970 पासून ह्या सहजयोगाची सुरुवात केलेली आहे, सहजयोगा मेडिटेशनची. त्या स्वतः डॉक्टर होत्या, अतिशय श्रीमंत फॅमिलीमध्ये त्यांचा जन्म झालेला होता. त्यांचे मिस्टर श्रीवास्तव साहेब हे ज्या वेळेला लालबहादूर शास्त्री आपले पंतप्रधान होते त्यावेळेला त्यांचे पर्सनल सेक्रेटरी होते. ते IAS officer होते. श्रीवास्तव साहेब हे त्यावेळेचे IAS officer होते आणि लालबहादूर शास्त्रींचे ते पर्सनल सेक्रेटरी होते. आणि त्यानंतर इंटरनॅशनल शिपिंग कॉर्पोरेशनचे पण ते प्रमुख होते. आणि त्यांच्यासोबत श्री माताजी पूर्ण जग फिरल्या. मग त्या एक दैवी अवतरण होत्या आणि त्यांना सतत वाटायचं की संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे की जे अतिशय साधं आणि सोपं असलं पाहिजे आणि जसं त्यांच्या आयुष्यामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल झाला पाहिजे. आता पूर्वीच्या काळी ऋषीमुनी स्वतःचं आयुष्य खूप चांगलं व्हावं किंवा खूप चांगले सकारात्मक बदल व्हावे म्हणून हिमालयामध्ये तपश्चर्या करायला जायचे, बरोबर आहे? जायचे ना सगळे हिमालयामध्ये. आता आपण जाऊ शकतो का आपलं काम धंदा सोडून हिमालयामध्ये तपश्चर्या? तर आपण संसारिक लोक आहोत, तर आपण आपला संसार करत करत आपल्या ज्या पण काही जिम्मेदाऱ्या आहेत त्या जिम्मेदाऱ्या पार पाडत काहीतरी असं हलकं फुलकं मिळालं पाहिजे की ज्यांनी आपलं सगळं आयुष्य चांगलं होईल, आपल्या आयुष्यामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल होतील. म्हणून 5 मे 1970 पासून ह्या सहजयोगा मेडिटेशनची सुरुवात केली आणि आज 160 पेक्षा जास्त देशामध्ये हे सहजयोगा मेडिटेशन केलं जातं. यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, सगळ्या हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, सगळ्या जाती धर्माचे लोक हे मेडिटेशन करत आहेत. डॉक्टर्स आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, म्हणजे खूप मोठ्या मोठ्या पोस्टवरचे लोक आहेत, शेतकरी, गृहिणी, विद्यार्थी, सगळेजण हे मेडिटेशन करत आहेत. आणि फॅमिलीमधले सगळे, म्हणजे अगदी लहानापासून वृद्धापर्यंत सगळेजण हे मेडिटेशन करू शकतात. आणि हे मेडिटेशन पूर्णपणे निशुल्क आहे, ह्याला कुठंही एक रुपयाही आकारला जात नाही. पूर्ण जगामध्ये हे पूर्णपणे निशुल्क आहे. तर असं हे सहजयोगा मेडिटेशन आता हे आपल्यामध्ये कसं वर्क करतं ते आपण बघूया.